महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या फक्त एकाच शब्दाची चर्चा आहे, बदल. ज्यांना कोणी विचारत नव्हतं ते अचानक गेम चेंजर बनलेत. एकीकडे ठाकरे बंधू जवळ आले आणि दुसरीकडे थेट Shinde Sena-चा भाव वधारलाय. भाजपला आता मुंबईत युती हवी असेल तर त्या एका अटीसमोर झुकावं लागणार आहे. ही अट ठाण्याची आहे आणि हा Thane Pech युतीला कसा भारी पडणार? मुंबईच्या सत्तेसाठी ठाण्यात काय डील होणार? हे संपूर्ण राजकीय गणित आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. राजकारण म्हणजे नेमकी कधी काय चाल करेल, कधी कोणाला जवळ करेल हे सांगता येत नाही. पण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक असं समीकरण जुळताना दिसतंय ज्याने थेट दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळ्यांची झोप उडवली आहे. ते समीकरण म्हणजे ठाकरे बंधूंची युती. गेल्या चार महिन्यांपासून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या भेटीगाठी चर्चा सुरू आहेत आणि आता तर Raj Thackeray यांना थेट विधानच केलंय, उद्धव सोबत उठणं बसणं सुरूच राहणार. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मनसे उबाठा एकत्र लढणार हे आता जवळजवळ निश्चित आहे. पण मित्रांनो, या एका घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात गेम कसा बदलला आहे याची चर्चा आपण आज करणार आहोत. कारण ठाकरे बंधू जवळ येताच शिंदेंचा भाव अचानक वधारलाय. राजकारणाचा आणि विशेषतः मुंबईचा अड्डा म्हणजे बृहन्मुंबई महापालिका आणि ठाकरे बंधूंची सर्वाधिक ताकद कुठे असेल तर ती याच मुंबईत. उद्धव ठाकरेंची ताकद म्हणजे पक्षात सर्वात मोठी फूट पडूनही आज मुंबईत उद्धव ठाकरेंकडे दहा आमदार आणि तीन खासदार येते. त्यांचे निम्मे आमदार मुंबईहून निवडून आलेत. आणि राज ठाकरेंची ताकद पाहिली तर मनसेची अवस्था राज्यात बिकट असली तरी मुंबईत राज ठाकरेंना झालेलं मतदान बऱ्यापैकी आहे. म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र आले तर मुंबईत भाजपसह महायुतीला मोठा डॅमेज होऊ शकतो आणि हे भाजपला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरे बंधूंना टक्कर देण्यासाठी भाजपला शिंदेची साथ गरजेची आहे. शिंदेचीही मुंबईत काही प्रमाणात ताकद आहे. त्यांचे सहा आमदार शहरात आहे. दोन हजार सतरा मध्ये निवडून आलेल्या शिवसेनेच्या नगरसेवकांपैकी जवळपास निम्मे नगरसेवक आज शिंदेसोबत आहे. म्हणजे मुंबईची सत्ता टिकवायची असेल तर शिंदेला सोबत घेणं भाजपसाठी गरजेचे आहे आणि नेमक्या याच गरजेचा फायदा शिंदे सेना आता ठाण्यात उचलताना दिसते. मित्रांनो, राजकारणात कोणतीही मदत फुकट मिळत नाही, त्याला काहीतरी किंमत मोजावी लागते आणि शिंदे सेनेनं आता भाजप समोर एक महत्त्वाची अट ठेवली आहे. ती अट म्हणजे मुंबई आणि ठाणे महापालिकेचा थेट बॉर्डर डील. काय आहे ही अट? शिंदे सेनेतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा आग्रह स्पष्ट आहे. मुंबईत तुम्हाला आमचं सहकार्य हवं असेल तर ठाण्यात आमच्यासाठी अधिकाधिक जागा सोडा. हा आग्रह का? तर याचं कारण ठाण्यात आहे. दोन हजार सतरा मध्ये ठाणे महापालिकेत शिवसेना आणि भाजप स्वबळावर लढले होते. तेव्हा Eknath Shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेने एक हाती सत्ता आणली होती. शिवसेनेला सदुसष्ट जागा मिळाल्या होत्या तर भाजपला फक्त तेवीस जागांवर समाधान मानावं लागलं होतं.
आज ठाण्यातील जवळपास बहुतांश पक्ष संघटना शिंदे सोबत आहे. ठाणे हा शिंदे सेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळेच त्यांचा भाव वधारलाय. ते मुंबईत साथ देण्यासाठी ठाण्यांमध्ये अधिकाधिक जागांची मागणी करतायत. एक प्रकारे मुंबईत युती हवी असेल तर ठाण्यातही युती करा आणि आम्हाला आमचं हक्काचं स्थान द्या, त्यांचा पावित्र्य आहे. पण भाजपच्या गोटात मात्र वेगळा विचार सुरू आहे. भाजपचे स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांची मागणी आहे की ठाणे आणि पुणे महापालिकेत भाजपनं स्वबळावर लढावं. म्हणजे भाजपची इच्छा एकतर स्वबळावर लढण्याची किंवा अत्यंत कमी जागांवर शिंदेला समाधान करायला लावण्याची आहे. दुसरीकडे शिंदे सेना ठाण्यात कोणतीही तडजोड करायला तयार नाहीये. आता पेच काय, तर मुंबई इथे ठाकरे बंधूंना टक्कर द्यायची असेल तर भाजपला शिंदेची साथ अपरिहार्य आहे आणि ठाणे इथे शिंदे सेना कमी जागांवर युती करायला तयार नाही. याचा अर्थ असा की मुंबईत सत्ता हवी असेल तर भाजपला ठाण्यात शिंदेचा अटी मान्य कराव्या लागतील, नाहीतर मुंबईतील युती धोक्यात येऊ शकते. राजकीय विश्लेषकांच्या मते ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीने ठाणे हा मुद्दा भाजप आणि शिंदे सेनेच्या युतीसाठी आता गेम चेंजर ठरलाय. या दोघांना एकत्र ठेवणं, जागा वाटप निश्चित करणं आणि सगळ्यांना खुश ठेवणं ही भाजपसाठी मोठी डोकेदुखी ठरणार आहे. राजकारणातील एका मास्टर मूव्ह ने कसं समीकरण बदललंय हे आपण पाहिलं. ठाकरे बंधूंची ही संभाव्य युती भाजप आणि शिंदे सेनेच्या युतीला कोणत्या स्तरावर जाऊन धक्का देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, शिंदे सेनेनं भाजप समोर ठेवलेली ठाण्याची अट योग्य आहे का? मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंची युती महायुतीला भारी पडेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bol MH यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.